मुलं रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळली असतील ना? नवीन काहीतरी खायला हवं असतं मुलांना. चला तर मग सगळ्या भाज्या वापरून आपण मुलांना पौष्टिक पॉकेट बनवूया. सगळ्या भाज्या बारीक बारीक लांब चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या सगळ्या भाज्या चिरून घ्या. ह्याच्यात मी स्वीट कॉर्न पण घेते. तसंही मुलं भाज्या खायला कंटाळतात म्हणून आपण आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या सगळ्या भाज्या कट करून याच्यात घालायच्या आहेत. स्वीट कॉर्न पण घेते. गरम कढईत थोडं तेल घालून कांदा, जेवढ्या आपण भाज्या घेतल्या आहेत तेवढ्या सगळ्या खालवर परतून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं सॉफ्ट होईपर्यंत. यामध्ये आपण नेहमीचे जास्त काही मसाले न वापरता आहे तो रेग्युलर मुलांना जो आवडतो तो नेहमीचा आपला सॉस जो मी घरी बनवला आहे तो चिली फ्लेक्स, अजिनोमोटो असं सामान घालून खालवर करून घ्यायचं आहे. मुलांना आवडत असतील तर यात तुम्ही नूडल्ससुद्धा शिजवून घालू शकताय, प्रॉपर फ्रँकीसारखं. इथे आपण नेहमी जे चपातीला कणिक वापरतो त्याच कणकेची एक चपाती मोठी लाटून घेऊन चारी बाजूनं कडा काढून घ्यायचा आहे आणि मधून रेष मारून आयताकृती बनवून घ्यायचं आहे. त्याला सॉस लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सारण भरून चीज किसून घ्यायचं आहे. पॉकेटच्या चारी बाजूनं कडा व्यवस्थित बंद करून त्याला काट्याच्या चमच्याच्या सहाय्यानं थोडं डिझाईन करून घ्यायचं आहे आणि तवा गरम करून थोडं तूप लावून त्यामध्ये खालवर करून खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर मधून त्याला कट मारून आपण डिशमध्ये व्यवस्थित डिझाईन करून सर्व करून दिलं की मुलांना खूप आवडतं, आवडीनं खातील मुलं.